नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त असे रेशनच्या तांदळाचे घावणे आणि आपण चटणी करून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपी पाहायला घेऊया. एकदम सोपे, अजिबात एकही घावणा बिघडलेला नाही आहे. व्यवस्थित केलं तर व्यवस्थित होतात आणि कपड्यावरती घालून घेतले तर अजिबात त्याला चिकटपणा राहत नाही आणि घावणे व्यवस्थित असे तुम्हाला सुटसुटीत लास्टपर्यंत तुमचे घावणे असे सुटसुटीत राहतात. चला तर मग आपण रेसिपी पाहायला घेऊया. तुम्ही रसातले घावणे, कोऱ्याच्या बरोबर घावणे, गोड घावणे, परत इतर प्रकार घावण्याचे आहेत ते तुम्ही करून खाऊ शकता. तर चला आता आपण ह्या रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, घावणे करण्यासाठी मी 2.5 वाटी तांदूळ आहे ना रात्री भिजत ठेवले. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा, मस्त असं आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. जास्त पाणी घालून मी बारीक केलेलं नाही आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे बघा, आता ह्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे. अजून आपल्याला किती जाड बारीक करायचं आहे ना, पातळ घावणे करायचे असेल तर जास्त पाणी घालायचं, पातळ नाही करायचे असतील तर थोडं कमी पाणी घालायचं. आता मला एवढंच मी असं बस करते. मी जास्त पातळ घावणे करत नाही, पोट भरल्यासारखं होत नाही. आता यामध्ये हाताबरोबर आपण मीठ घालून घेऊया. हे बघा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आता मी भिड्यावर करत नाही, आता भिड्या जरा वळसवायचं आहे, थोडा हे होतं आहे. आता मी निर्लेप तव्यावरच करून दाखवणार आहे तुम्हाला घावणे. गावच्या व्हिडिओमध्ये काकीने भिड्यावर करताना दाखवलेलं आहे. आता आपण हे करायला घेऊया. तर तव्यावर थोडं पाणी घालून घेतलं आहे आणि आपण हा निर्लेप तवा पुसून घेऊया. आणि आता आपण ह्याला तेल लावून घेऊया. चारी बाजूने तेल घालून घ्यायचा. मोठा निर्लेप तवा असला का मोठे घावणे येतात. हा माझा आपला छोटासा आहे, मला बरं पडतं ह्याच्यावरती पूर्ण घावणी काढायला. हे बघा, घावणी करत असताना व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर परत पीठ खाली जाऊन बसतं. त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला हलवून घेऊनच मग घावणी करायचा. आणि तेल लावल्यावरती तेल तापलं तवा मगच चळचूळ असं हे बघा असे घावणे घालून घ्यायचे. पहिले साईडला घालायचे, मग मध्ये घालायचे. निर्लेप तव्यावरती असताना आपल्याला असं असं व्यवस्थित करायला मिळतं. आणि त्यानंतर थोडा गॅस बारीक करून आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे बघा, ह्यावरती झाकण ठेवून शिजू द्यायचं, कारण वाफेने ते शिजून जातं मग. हे बघा, मस्त असं आपला घावना होऊन जातो.
हे बघा, सगळं कडा आहेत ना, ह्या कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या अशा. ते मी सर्व कडा सोडवून घेते. हे बघा, तर कडा आपण सोडवून घेतला ना का मस्त असा आपला घावना उचलला जातो. हे बघा, उचलला गेला का आपल्याला हा जाळीवरती घालून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व घावणे करून घेते. तवा तापला ना की असं चाळसूळ झालं ना तरच तुमचे घावणे व्यवस्थित येणार. तापायच्या आधी तुम्ही टाकलं ना तर ते व्यवस्थित होणार नाही, अशी जाळी वगैरे पडणार नाही. त्यामुळे तेल लावल्याच्या नंतर पण तापू द्यायचं, मग झाकण ठेवायचं आणि त्यानंतर थोडासा गॅस बारीक करून घ्यायचे. कडा सोडून घ्यायची. हे बघा, मस्त होतो की नाही घावणा तयार आहे. बघा, आपला जाळीवर घालून घ्यायचा. छान अशा प्रकारे घावणे होतात की नाही. हे बघा, मस्त असे आपले घावणे झालेले आहेत. घावणे करता करता असे कपड्यावरती घालून घेतले ना काय थोडंसं ते ओलसरपणा असतो ना तो त्याचा निघून जातो. हे बघा, छान असे आपले घावणे झालेले आहेत. हे बघा, घडी घालून ठेवली तरी पण मग तो जो ओलसरपणा असं नाही तर तुम्ही बघा घावणे असे घालून ठेवले तरी त्याला चिटकून राहतात. पण हे असं आपण कपड्यावर नंतर जाळीवर घालून घेतल्याच्या नंतर कपड्यावर घालून घेतलं ना तर असे व्यवस्थित घावणे राहतात, असे एकामेकाला ते चिटकत नाही, व्यवस्थित घावणे होतात. आपण पण अशा प्रकारे नक्की करा. तुम्हाला पातळ पाहिजे तर थोडं पाणी अजून घालू शकता, पण त्याने काही पोट भरत नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित असा घावना होतो. अशा प्रकारे करा. आता घावणे बोले तर चटणी आली, तर चटणी पण मी तुम्हाला दाखवते. बघा, चटणीसाठी मी एक मूठभर असं जायसारखं खोबरं घेतलेलं आहे, दोन मोठ्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, म्हणून तुम्हाला 4 वाटतात, त्या मोठी लसूण असते ती. 2 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट हवं तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, लिंबू घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरमधून छान फिरवून घेऊया. मी फोडणी वगैरे देणार नाही आहे, नुसती कच्ची अशी चटणी छान लागते किंवा कोऱ्या चहाबरोबर घावणे एक नंबर लागतात. तर आता आपण ही चटणी करून घेऊया. हे बघा मंडळी, छान असे आपले मी तुम्हाला घावणे, हे बघा मस्त असे तुम्हाला घावणे करून दाखवले. हे बघा, मस्त असे घावणे होतात. तांदूळ रेशनचे घेतलेले आहेत, रात्री भिजत ठेवले तरी मस्त असे घावणे होतात.
हे बघा मस्त. आणि त्याबरोबर मी तुम्हाला ही चटणी पण दाखवलेली आहे, किती काय काय घेतलेलं आहे. चटणी पण एक नंबर लागते आणि कोऱ्या चहाबरोबर घावणे छान लागतात. नक्की तुम्ही अशा प्रकारे घावणे करून बघा. आणि अडीच पेल्यामध्ये हे एवढे जवळजवळ 10 एक घावणे तयार होतात. मंडळी, छान असे मी रेशनच्या तांदळाचे तुम्हाला घावणे आणि चटणी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा.